रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवरण ऐकवत आहे. मनाचे कान करून ऐका. अभंग विवरण. नाम राखणे. काही माणसं नाम राखतात, आपलं नाव आहे बाबा, नावाप्रमाणे वागलं पाहिजे. काही लोक नाव कमवतात, आपलं जरी नाव कसंही असलं तरी असं काही काम करून दाखवतात की त्यामुळे ते नाव स्वतःचं बदलून लोकमान्य टिळक असं होतं. लोकमान्य महात्मा गांधी, महात्मा नाव येतं, नंतर असं नावं त्यांना प्राप्त होतात. म्हणजे नाव ते कमवतात, नाव मिळवतात. आणि जसं ज्ञानेश्वर माऊली आपण असं म्हणतो, ज्ञानेश्वर हे नाव खूप चांगलं, पण तरीही माऊली, ज्ञानेश्वर नावाच्या माणसाला लोक ज्ञानेश्वर म्हणत नाहीत, त्याला माऊली माऊली असं म्हणतात. म्हणजे माऊलीचं हृदय असणारे संत म्हणून ते ज्ञानेश्वर नावाच्याही पलीकडे जाऊन त्यांनी मातृत्व हृदय संपादन केलं आणि सगळ्या जगावर वात्सल्य प्रेम केलं मातृच्या हृदयाने. असे काही माणसं असतात की नाव राखणं, बदलणं, कमवणं आणि काही माणसं गमवणं. नाव गमवतात, नाव मोठं असतं पण लक्षण खोटं असतं. काय म्हणतात तुकाराम महाराज बघा, सावित्रीचे विडंबन रांडपण करीतसे, काय जाळावे ते नाम, अवघे बाब असे ते, कुबेर नाम मोळी वाहे, कैसी पाहे फजिती, तो का म्हणे ठुन गुण देखे, ओगी मूर्ख फुंदता. तेव्हा सावित्री विडंबन, सावित्रीचे विडंबन, सावित्री नाम ठेवलं एका बाईचं आणि ती चांगली वागत होती. पुढे तिचा नवरा वारला, वारल्यानंतर मग तिला रांडपण आलं. पूर्वीचा शब्द आहे हां तेव्हा, आणि अभंगातला शब्द आहे काय, रांड आहे. रांड म्हणजे तिचा नवरा वारलेला आहे, गेलेला आहे, मग ते रांडपण येतं. अरे पहिलं नाव सावित्री होतं ना, आता हे रांड झाली. रांडपण म्हणजे सावित्री हे नाव किती चांगलं असताना याच्या त्याच नावाची तीच बाई, पण तिला असं वैधव्य प्राप्त झालं. तिचा काय दोष नाही आहे, पण व्यवहारामध्ये बघा तेच नाव पहिल्या नामाला बाधित करत आहे, दूषण दूषण देत आहे. <laughs> तुकाराम महाराजांनी त्याचा प्रकाश टाकला आहे. सावित्रीचे विडंबन, सावित्री नावाचं विडंबन झालं आणि रांडपण करीत असे. रांडपण नाव सावित्रीचं विडंबन करते बघा. ती स्त्री म्हणजे एकच अधिष्ठान, पण नावानावात भेद कसा होतो कालाने आणि व परिस्थितीने.
दो दुसरं चरण, काय जाळावे ते नाम. आणि म्हणून नावाला जास्त महत्त्व नका देऊ, कर्तबगारीला महत्त्व द्या. अहो काय नाव असं आहे, अरे पण काम काय आहे त्याचं, त्या नावाप्रमाणे ते नाव घालवणारा माणूस आहे. काय जाळावे ते नाम, काय करायचं त्या नावाचं. आता नाम नाम असा शब्द घातलेले आहेत बघा. नाम म्हणजे नाव, नाम घ्या नाम घ्या, नाम विठोबाचे घ्यावे. नाम सगळीकडे भाषेमध्ये नाम असा शब्द आला आहे, पण आपण म्हणतो नाव, नाव का म्हणून. नाव म्हणजे काय, नाव म्हणजे पाण्यात चालणारी नाव. तर ते म्हणजे खरंच चुकीची भाषा आहे. तर माणसाचं नामच असतं, म्हणजे नाम म्हणजे नाव, माणसाचं नाव. आणि नाव नला काना नाव व म्हणजे पाण्यातली नाव. नावपेक्षा नाम हा शब्द वापरत चाला. अवघे बाब असे ते, काय नाव जाळायचे म्हणले ते सगळे किरकोळ बाब आहे. कसं उदाहरण सांगितलं महाराजांनी पुढे ऐका. कुबेर नाम मोळी वाहे. एक मोळी घेऊन चालला होता लाकडाची विकायला. एकाने विचारलं काय नाव आहे तुमचं बाबा, म्हणले कुबेर. अरे कुबेर नाव आणि मोळी विकतोय. कैसे पाहे फजिती, त्या फजितीमुळे त्या नावाची सुद्धा फजिती होते. कुबेराच्या नावाचं अपमान होतो आहे, अवमूलन होत आहे. तो का म्हणे ढोण गुण देखे, ओघी मूर्ख फुंदता. तेव्हा ठेवलेल्या नामाची फजिती होते आणि ती फजिती माणूस करतो आणि काही आपोआप होते. त्या बाईने काय रांडेने काय नावाच्या आपल्या सावित्रीची मुद्दा म्हणून फजिती केली नाही, तिचा नवरा वारलाय, तिचा काय दोष आहे. पण हे नाव तिला पडलं ना नंतर नवरा मेल्यावर, आणि सावित्रीच्या नावाला दूषण लागलं. ह्या नावाचं काय जे आहे ना फार मजा आहे बघा. ऐका पुढे. एकासी म्हणे जे भले सहज दुजियासी निंदिले, असं तुकाराम महाराज म्हणतात की हे रांड म्हणलं की त्या सावित्रीचं निंदा होते, हिला भलं म्हणलं सावित्री भलं म्हणलं की रांडेची निंदा होते, असं एकाला म्हटलं की दुसऱ्याची आपोआप निंदा होते. एक उदाहरण सांगूया आपण, फार उदाहरण मस्त आहे. एकाचं नाव त्याच्या आईबापाने ठणठण पाळ असं ठेवलं, कारण ते सगळं लहानपणी बोंबलायचं उगीच बोंब ठणठण पाळ म्हणजे बोंब बोंबलायचं, ओरडायचं, रडायचं, म्हणून ते त्यांनी नाव ठणठण पाळच पडलं त्याचं. तर ते मोठा झाल्यानंतर लोक त्याला ए ठणठण पाळ, ए ठणठण पाळ, मग त्याला ते अपमान वाटायला लागला. म्हणले आपलं नाव बदललं पाहिजे आणि आपलं ठणठण पाळ म्हणून लोक अपमान करतायत ना, तर आपण काय करूया, आत्महत्याच करू म्हणाले, जगण्यात काय अर्थ नाही, असं रोज निंदा सहन करण्यापेक्षा जाऊन मरायचं. मग तो आत्महत्या करायला निघाला. आत्महत्या करायला निघाल्यानंतर जाता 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 नदी बरीच लांब होती आणि हा जाताना ती एक बाई गोवऱ्या वेचित होती. तर त्या बाईला सहज त्याने विचारलं, बाई तुमचं नाव काय आहे? ती म्हणे लक्ष्मी आहे. अरे लक्ष्मी आणि गोवऱ्या वेचते आहे. त्याच्या पुढे गेला आणि तो त्याच्या पुढे भीक मागणारा एक भिकारी भेटला. म्हणजे तुझं नाव काय रे? म्हणजे धनपाळ. अरे धनपाळ आणि नाव भीक मागतो या. त्याच्या पुढे गेल्यानंतर मोठी प्रेतयात्रा चालू होती आणि त्याने हळूच एकाला विचारलं, म्हणजे कोण कोण मेलाय हो? तो तिरडीवरचा मेलाय. म्हणले अहो पण त्याचं नाव काय आहे मरणाराचं? ते म्हणले अमरसिंह. अमरसिंह आणि मेला, अमर नाव आणि मेला. मग त्याला हे तिन्ही नावाचं विरोधाभास जाणवला की अरे नावामध्ये काय नाही, मग अशी नावं असूनसुद्धा विरोधी कृती दिसते आहे. आणि म्हणून एक श्लोक रचलेला आहे, लक्ष्मी तो गोवऱ्या वेची, लक्ष्मी आणि गोवऱ्या वेचते, भीक मागे धनपाळ, धनपाळ आणि भीक मागतोय, अमरसिंह तो मर गया भला बिचारा ठण ठण पाळ, रामा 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 रघुत्तमा रामा रामा. त्याला स्वतःचा विवेक जागा झाला आणि तो म्हणला अरे यांच्यापेक्षा ठणठणपाळ नाव आपलं बरं आहे, यांच्यापेक्षा फार गंभीर नाही आहे. तो परत फिरला, म्हणले नावात काय नसतं, नाव वेगळं आणि कृती वेगळीच असते. आणि मग त्याची आत्महत्या करायचा रद्द झाला विचार आणि तो परत आला. तात्पर्य अर्थ काय आहे की नाव गंगूबाई हाती कथलाचा वाळा किंवा ग नाव गंगाबाई आणि रांजणात पाणी नाही असं पण होतं. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की नामामध्ये फार नाही आणि नामामध्ये सर्व काही आहे. परिस्थितीने कालमानाने हे नावं बदलत असतात. नावं जरी बदलले तरी आपली जी कर्तबगारी आहे, आपलं जे महत्त्व आहे ते जर आपण सतत चांगल्या पद्धतीने कार्य करत गेलो तर ते नाम अखंड राहतं आणि चांगलं नाव समाज त्याला पुन्हा चांगलं नाव देतं आणि ते अजरामर होतं. जसं आपण म्हणतो की हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर यांचा आहे, महात्मा गांधींचा आहे, सुभाषचंद्र नेताजींचा आहे वगैरे, हे नावं त्यांनी कमवले हो, कर्तबगाऱ्या केल्या आणि हे नाव अजरामर होतात. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आणि मग कीर्ती करायची असेल तर कर्तबगारी त्याला असली पाहिजे. नाव बदलू शकतात, बदलतात, इच्छा नसली तरी बदलतात, पण आपलं नाव चांगलं सुस्थापित करण्यासाठी आपलं काम महत्त्वाचं आहे, असा हा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आजपर्यंत तर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान समृद्ध होईल त्यासाठी वाचन करा, सत्संगती करा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.